सत्तर हजार रुपयाची लाच घेताना पोलीस कॉन्स्टेबल लाचलुचपतच्या जाळ्यात. हुपरी पोलीस ठाणे हद्दीमधील जुगार अड्ड्यावर कारवाई न करण्याच्या हेतूने सत्तर हजार रुपये लाच घेतल्याप्रकरणी हुपरी पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल संदेश शेटे व त्यांच्या सहकारी रणजित बिरांजे यांना गुन्हे अन्वेषण विभाग यांच्यामार्फत सापळा रचून पकडण्यात आले. याबाबत पोलीस सूत्राकडून मिळालेली माहिती अशी की, गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी हुपरी येथील एका जुगार अड्ड्यावर छापा टाकला होता. परंतु सदर व्यक्तींच्यावर गुन्हा दाखल न करता त्यांच्याकडून एक लाखाची मागणी करण्यात आली होती. अखेरच ही मागणी सत्तर हजारावर मान्य करण्यात आली. सदरची रक्कम रणजित यांच्याकडे देण्यात आले. त्या अनुषंगाने गुन्हा अन्वेषण पथकाने सापळा रचला व रणजित यांना ताब्यात घेतले. परंतु आज शनिवार सुट्टी असल्याने पोलीस कॉन्स्टेबल संदेश शेटे हा गुन्हे अन्वेषण विभागाच्या हाती लागला नाही. त्यांच्यासोबत आणखीन काही पोलीस अधिकारी असल्याचेही बोलले जात आहे.